चिंचोली दिंडोरी असे तेरा मतदारसंघ आहेत महत्वाचे देशामध्ये चौऱ्याण्णव मतदारसंघ आहेत त्यात अमेठी महत्वाचा आहे निवडणूक यंत्रणा निवडणूक आयोग हा पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या पकडीत आहे तरीही आमच्यासारखे पक्ष आघाड्या इंडिया आघाडी महाराष्ट्र विकास आघाडी कार्यकर्ते हे जिद्दीनं उतरलेले आहेत प्रचंड पैशाचा वाटो सर्वत्र सुरू आहे निवडणूक आयोगानं काहीही कारवाई केली नाही पैसे सोडून दिले आणि नंतर ज्या बॅगा आल्या मुख्यमंत्र्यांच्या त्यातून त्यांची चड्डी आणि बंजन दाखवली फक्त बरं का त्या चड्डी बनेचं लिलाव करून किती पैसे मिळणार मला माहित नाही मी सांगतो मी तुम्हाला अखिलेश यादव यांनी काल एक ट्विट केलं आपण पाहिलं असेल उत्तर प्रदेश मधलं भारतीय जनता पक्षाच्या एका कार्यकर्त्यानं सात वेळा मतदान कसं केलं एका, एका, एका निवडणूक आयोगाने काय कारवाई केली निवडणूक आयोग ही सध्या तरी भारतीय जनता पक्षाची एक शाखा म्हणून काम करत पण या सगळ्याला सामना देत आम्ही जिद्दीनं रस्त्यावर उतरलोय मतदानासाठी लोक उतरतात आत्ताचा जो प्रकार मी ज्या मतदान केंद्रावर गेलो त्या चुकीचं काय निवडणूक आयोगाच्या मॅन्युअलमध्ये अशी कोणती गाईडलाईन नाही की मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी एखादं समांतर निव काही आ, मतपत्रिका पूर्वी असायच्या टेबलावरती या ही मतपत्रिका असते हे आपलं नाव असतं उमेदवाराचं आता ईव्हीएम आहे म्हणून मशीन एखादी उभी करतात तिथे त्या टेबलावर आणि निवडणूक आयोगानं मतदारांना मार्गदर्शन करण्यासंदर्भात हे काही करू नये अशा कोणत्याही गाईडलाईन नसताना इकडे इकडले काही लोक या कोणते भारतीय जनता पक्षाचे वगैरे हे पोलिसांवर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांवर दादागिरी करून आमच्या शिवसैनिकांना त्यांनी अटक केली आणि घेऊन गेले पैसे वाटप करताना आम्ही तक्रार केली तेव्हा पैसे वाटप करणाऱ्यांना अटक झाली था था नाही किंबोना पैसे वाटप करताना संरक्षण वा। मिळावं म्हणून गृहमंत्री मुलून लाले आले आणि उमेदवाराच्या त्यांच्या कार्यालयात बसले आणि पोलिसांवर दबाव आणून शिवसैनिकांना अटक करायला लावली त्याच्यातच पोलीस आणि निवडणूक आयोग कसा पक्षपातीपणा करताय स्पष्ट होत आहे पण चार जून नंतर त्यांना कळेल तुमचा दबाव तुमच्या पैशाचं वाटप झुगारून महाराष्ट्रातल्या मतदाराने मतदान केलेलं आहे मराठा मराठी नाही आज मराठी मराठी पूर्ण होणार शंभर टक्के घडली देवेंद्र फडणवीस यांच्या नंतर पाच अशा केल्या संजय देश राज्याचे गृहमंत्री बेकायदेशीरपणे पैसे वाटप करणाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी मुलुंडला येतात मुलुंडला येतात आणि आंदोलन करणाऱ्या किंवा हे सर्व कारस्थान उघड करणाऱ्या शिवसैनिकांना अटकेचे आदेश देतात म्हणजे सर्व जाणून बुजूनच होत आहे तुम्हाला जिंकण्याची अजिबात खात्री नाही मतदार आणि जनता तुमच्या बरोबर नाही या भीतीपोटी तुम्ही आमच्या लोकांना अटक करता याचा अर्थ ईशान्य मुंबईची बघा असं आहे की एका बाजूला मुर्दे पडले आहेत निरपराध लोक मरण पावलेत आणि त्यांच्यासमोर देशाचे नेते भाजपचे कार्यवाहक प्रधानमंत्री रोड शो करतात हे किती असंवेदनशील आहे ईशान मुंबईमध्ये तुम्ही जी नावं घेतलीत श्रीमान राज ठाकरे असतील नारायण राणे असतील सगळे आले तुम्हाला रस्त्यावरती उतरवलंय ना आम्ही गायत आहे राज ठाकरे यांनी स्वतःच्या पक्षासाठी इतकी मेहनत केली असती ते कदाचित त्यांच्या कार्यकर्त्यांना चांगले दिवस आले असते पण शेवटी मी म्हटलं ना की अनेक भारतीय जनता पक्षाने अनेकांना भाड्याने घेतलेला आहे हायर केलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांना रस्त्यावर उतरावं लागतं असं काय महान दिवे लावलेत मोदी आणि शहानी ज्या मोदी आणि शहाना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ हो नका असे आपण सांगत होतात त्यांच्या पखाल्या वाहताना आम्हाला तुम्ही आम्ही तुम्हाला पाहिलं आम्हाला वाईट वाटलं राऊत शिवसेनेच्या एकूण वाटचालीत म्हणजे स्थापनेपासून ज्या वाटचालीत ले। पहिल्यांदा असं असेल की शिवसेनेचे पक्षप्रमुख